Hello friend, welcome to journey Zeen P K channel. ही बघा तुमची लाडकी पिहू, आज मी तिला खेळायला घेऊन आले आहे. हाय कर बेटा, हाय हाय कर, हाय हाय. हे बघा इकडे मंदिर आहे, त्या मंदिराकडे आम्ही खेळायला आलो. तिथे खूप सारे मुलं असतात खेळायला. आणि बघा तुमची लाडकी पिहू कशी बसली आहे. तिची वॉटर बॉटल पण आणली, तिला खायला पण आणलं आणि सोबत पॉपेट पण आणलंय. हाय हाय कर, हाय इकडे बघ, हाय फ्लँकीज द्या. लाईक करा म्हणा माझ्या व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कशी बसली आहे तुमची लाडकी पिहू, फार नौटंकी करतीये. हे बघा मोकळं मैदान आहे खेळायला फार, इकडे मुलंही खेळतात. तिला खाली उतरायचं आहे खेळण्यासाठी. मी आता तिला थोडा वेळ खाली सोडते खेळायला. ते बघा मला आवाज देते, उतरलेली आहे खेळण्यासाठी. तिकडे ते बाळ खेळते तर ते बघतीये. ती पॉपेट घेऊन आली आहे खेळायला. गेली आता ती खेळायला. ते बघा मी आज तिचा बॉल आणला नाही, पॉपेट आणलाय, कारण ती बॉल आणला की खेळतच नाही. जेव्हा बॉल आणला तेव्हा बॉल नको असतो तिला. ते बघा कशी शोधतीये.
जा तू जा खेळायला, जा खेळायला जा बेटा, तिकडे जा, तिकडे बघ, हाय कर, हाय कर. ते बघा गेली ती आता खेळायला तिकडे, माहित नाही कुठे चालली तर. आली वापस, तिला मी दिसले नाही तर. ते बघा कशी नौटंकी करतीये. जा ना तिकडे, जा ना खेळायला जा. ते बघा तिथपर्यंत जाते आणि लगेच वापस येते. एकटा एकटाच खेळतीये ती. ते बघा काय बघते बाळ. तिकडे मुलं खेळतात त्यांच्याकडे बघतीये.
काय करते बाळ तू? हम्म, कोणाला बोलतीये पिहू? गोट मॅ. हे बघा तुमची लाडकी पिहू कशी बसलेली आहे, फार नौटंकी करतीये ती. ते बघा, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. बघा किती दूर दूर जाऊन आली आहे ती. थोडं पण घाबरत नाही आता, कारण इकडे नेहमी येत असतो आम्ही खेळायला, त्यामुळे तिला सराव आहे. बघा पूर्ण फिरून येते ती मंदिराकडे, पूर्ण ग्राउंड कव्हर.
Like, like. ते बघ तुझ्याकडे आली ती.